Reelstar Akash Bansode उर्फ अक्क्या बनसोडे. अक्क्या बनसोडेसोबत एक मुलगी नेहमी व्हिडिओमध्ये दिसायची, कारण मागे अक्क्या बनसोडेवर जीवघेणा हल्ला झाला. अक्क्या बनसोडेला मानेवरती, पाठीवरती, उजव्या भुवईवरती त्याला चांगलेच वार केले होते आणि एक मुलगा वार करत म्हणत होता की अक्क्या बनसोडे आज आज तुझा गेमच करून टाकतो, असं धमकी देत अक्क्या बनसोडेला घाव मारत होते. अक्क्या बनसोडेला तुरंत बाजूच्या रुग्णालय हॉस्पिटलमध्ये तुरंत रवाना केलं आणि त्याचा उपचार सुरू केला. उपचारानंतर अक्क्या बनसोडे बरा झाला आणि परत व्हिडिओ बनवू लागला. परत व्हिडिओ बनवू लागला तर त्याच्या आईशिवाय त्याच्यासोबत कोणी दिसत नव्हतं. त्यांनी सांगितलं होतं की आईशिवाय या जगात कोणी कोणाचं नसतं. मात्र ती मुलगी कुठे गेली? जी मुलगी अक्क्या बनसोडेसोबत व्हिडिओ बनवत होती तीच मुलगी आता व्हिडिओमधून गायब झालेली दिसते. आकाश बनसोडे तिच्यासोबत लव्ह मॅरेज करणार होता अशी माहिती इंस्टाग्रामवरती व्हायरल झाली होती. आता ती मुलगी या व्हिडिओमध्ये तर दिसत नाही आहे, गेली तर ती मुलगी कुठे गेली? व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळाली की अक्क्या बनसोडेसोबत ती मुलगी व्हिडिओ बनवणारी, त्याच मुलगीमुळे अक्क्या बनसोडेवरती वार झाले होते आणि त्याच मुलगीमुळे एवढं राजकारण तापलं आहे. अक्क्या बनसोडेच्या आईने सांगितलं की ती मुलगी तुझ्यासोबत राहिली तर तुझ्यासोबत असेच वारंवार हल्ले होऊ शकतात, त्याच्यामुळे ती मुलगीला सोडून देशील तर हे तुझ्यासाठी योग्य राहील. तर आकाश बनसोडेने त्याची आईची बात ऐकून घेतली आणि त्या मुलगीसोबत ब्रेकअप केला आहे. आता त्या मुलगीचं आणि आकाश बनसोडेचं काही संबंध नाही, ते आता एकमेकांना ओळखणार नाही असं व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळाली आहे. आकाश बनसोडेच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.